नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी भारत सेना तुमचं स्वागत करतो या माहितीपत्रामध्ये. शेतकरी मित्रांनो, तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता 15 सप्टेंबरपासून 26 जिल्ह्यामध्ये या ठिकाणी 10,000 रुपये हे शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. संपूर्ण माहिती जाणून घेण्याकरता पूर्ण व्हिडिओ बघा. जर पूर्ण व्हिडिओ बघितला तरच तुम्हाला संपूर्ण गोष्टीची माहिती या ठिकाणी भेटणार आहे. तर बघा मित्रांनो, संबंधित माहिती ही कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी दिलेली आहे. धनंजय मुंडे यांच्याकडून मिळालेली सर्व माहिती मी या ठिकाणी तुम्हाला सांगणार आहे शेतकरी मित्रांनो. त्यासाठी संपूर्ण व्हिडिओ बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि एक लाईक करा. कारण कोणतीही सरकारी योजना असो, राज्य सरकारी योजना की केंद्रीय सरकारी योजना, सरकारी योजना म्हटले की भारत सेना यूट्यूब चॅनल आलंच पाहिजे. आता हे बघा, या ठिकाणी तुम्ही बघू शकता मित्रांनो, कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी असे म्हटलेले आहे की या ठिकाणी 15 सप्टेंबरपासून शेतकऱ्याच्या खात्यामध्ये 10,000 रुपये जमा होणार आहे. म्हणजे या ठिकाणी जो खरीप हंगाम आहे, तर खरीप हंगामामध्ये शेतकऱ्याने कापसाचं उत्पादन घेतलेलं आहे. ते कापसाचं उत्पादन असो किंवा भुईमुग असो किंवा इतर जे सोयाबीन उत्पादन असो, यामध्ये शेतकऱ्यांना खूप खर्च आलेला आहे उत्पादन घेण्यासाठी. आणि हा खर्च आलेला असतानासुद्धा जो हवा तसा भाव या शेतकऱ्यांना या ठिकाणी भेटलेला नाही आहे आणि त्याच्यामुळे शेतकऱ्यांना खूप मोठ्या प्रमाणात नुकसान या ठिकाणी झालेलं आहे. त्या नुकसानाचं निराकरण करण्यासाठी महाराष्ट्र राज्याचे जे कृषी मंत्री आहेत धनंजय मुंडे त्यांनी असं सांगितलेलं आहे आपल्याला की या ठिकाणी तुम्हाला 15 सप्टेंबरच्या समोर, इथे बघू शकता तुम्ही, 15 सप्टेंबरपासून तुम्हाला जे 26 जिल्हे महाराष्ट्रातले, त्या 26 जिल्ह्यामध्ये नुकसान झालेलं आहे, ठीक आहे. तर त्या जिल्ह्यामध्ये या ठिकाणी तुम्हाला शेतकऱ्यांच्या खात्यात 10,000 रुपये जमा होणार आहे. आता ते कसे होणार आहे मी तुम्हाला सांगतो. आता समजा एखादा शेतकरी आहे, ठीक आहे. आता एखादा शेतकरी आहे, त्याचं पराठीचं कपाशीचं नुकसान झालेलं आहे, तर त्याला या ठिकाणी पैसे मिळणार आहे, ठीक आहे. आता डिटेल किती म्हणजे तुम्हाला कन्फर्म मला सांगायचं झालं ना किती आहे, तर ह्या माझा व्हिडिओ आहे, या व्हिडिओला लाईक तर करून टाका आणि व्हिडिओचा डिस्क्रिप्शन बॉक्स आहे, खाली मोर नावाचा ऑप्शन आहे व्हिडिओच्या खाली, त्याच्यावर क्लिक केलं, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जा, तिकडे सर्व आकडेवारी मी तुम्हाला दिली, व्यवस्थित लिहून दिलेली आहे. त्या आकडेवारी कोणत्या शेतकऱ्याला काय भाव मिळेल, सोयाबीनच्या शेतकऱ्याला काय भाव मिळेल, पराठीच्या शेतकऱ्याला किती रुपये भेटतील, म्हणजे ज्या शेतकऱ्यांना तुम्ही जर सोयाबीन पेरलं असेल तर तुम्हाला किती भेटतील सरकारकडून पैसे, तुम्ही जर कापूस पेरला असेल तर तुम्हाला किती रुपये भेटतील सरकारकडून, हे सर्व मी ना पिकावाईज त्या ठिकाणी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला माहिती लिहून दिलेली आहे. कारण मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगू शकतो मित्रांनो, परंतु कसं आहे, मी सांगेन तर व्हिडिओ खूप मोठा होऊन जाईल आणि मग तुम्ही बोर होऊ शकता व्हिडिओ पाहून. म्हणून शेतकरी मित्रांनो, तर बघा मी तुम्हाला महत्त्वाची माहिती या ठिकाणी सांगत आहे. कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी आपल्याला असं आश्वासन दिलेलं आहे या ठिकाणी. आता तुम्ही वाट बघा 10 सप्टेंबर 15 सप्टेंबरपर्यंत, तर नाही झालं तर मग आपण काही ना काही करूया या ठिकाणी, ठीक आहे. आणि निश्चितच मी तुम्हाला सांगतो या ठिकाणी तुम्हाला शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 10,000 रुपये या ठिकाणी येणार आहे. कारण शेतकऱ्याचं खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी नुकसान झाल्याचं आपल्याला बघायला मिळतं.
मित्रांनो, शेतकऱ्याला खूप खर्च येते आणि शेतकरी हा पूर्ण जगाचा पोशिंदा आहे. ठीक आहे. आणि एवढा मोठा खर्च आपण केलेला आहे कापूस उत्पादन करायला, सोयाबीन उत्पन्न करायला, परंतु त्याचासुद्धा आपल्याला फायदा मिळाला नाही. ठीक आहे. आता हे बघा, तुम्ही अधिक माहितीसाठी कृषी ग्राहक सेवा केंद्रावर जाऊनसुद्धा विचारू शकता किंवा तुम्हाला अधिक माहिती पाहिजे असेल तर माझा डिस्क्रिप्शन बॉक्स वाचा तुम्ही. त्याचबरोबर या व्हिडिओचा जो कमेंट बॉक्स आहे त्या कमेंट बॉक्समध्ये सुद्धा तुम्ही मला प्रश्न विचारू शकता. तुम्ही जर मला कमेंट बॉक्समध्ये प्रश्न विचारला नक्कीच तुमच्या प्रश्नाचं निराकरण करण्याचं काम भारत सेना या ठिकाणी करेल. ठीक आहे. तर हे बघा, अशी माहिती भेटलेली आहे आपल्याला कृषी मंत्री धनंजय मुंडेकडून की शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जे पिकाचं नुकसान झालेलं आहे त्या संदर्भात त्याच्या खात्यामध्ये 10,000 रुपये 15 सप्टेंबरपासून पडायला सुरुवात होईल. आणि असे महाराष्ट्रातले किती जिल्हे आहेत? असे 26 जिल्हे आहेत. त्या जिल्ह्यामध्ये या ठिकाणी तुम्हाला पैसे भेटणार आहे. तर मित्रांनो, हे बघा, निश्चितच तुम्हाला पैसे भेटतील. माझी सुद्धा खूप इच्छा आहे तुम्हाला या ठिकाणी तुमच्या मोबदला या ठिकाणी भेटायला पाहिजे, कारण खूप मोठ्या प्रमाणात नुकसान ठिकाणी कापूस उत्पादक शेतकऱ्यांचा झालेला आहे, सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांचा झालेला आहे. त्या शेतकऱ्यांना मदतीचा हात देण्याचं काम या ठिकाणी धनंजय मुंडे यांनी केलेलं आहे. ठीक आहे. तर नक्कीच तुमच्याला जे तुम्हाला जे प्रश्न पडतील तर प्रश्न तुम्ही मला कमेंटमध्ये विचारा, मी नक्कीच त्या प्रश्नाचं उत्तर भारत सेना या ठिकाणी देईल. ठीक आहे. आणि बेल आयकॉन आहे आपल्या व्हिडिओचा ऑन करून ठेवा, जेणेकरून मी कधी पण लाईव्ह आलो तर तुम्हाला दिसलं पाहिजे आणि तुम्ही मला प्रश्न विचारू शकता मित्रांनो. त्याचबरोबर मित्रांनो, याच्या आधी अशा बऱ्याचशा मुलींसाठी योजना आहे. तुमच्या मुलीला सरकारने योजना काढलेल्या आहे, तुमच्या लहान लहान मुलांना सरकारने योजना काढलेल्या आहे. या सर्व योजना मी व्हिडिओ बनवलेले आहेत. तर प्लेलिस्टमध्ये एक हे आपलं फोल्डर आहे, ते आपल्या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये फोल्डर ते महाराष्ट्र सरकारच्या योजना व शेतकऱ्यांच्या योजना, त्या फोल्डरमध्ये एवढा योजना शेतकरी मित्रांनो की तेवढा योजना तुम्हाला कोणी सांगणार नाही आहे, मला माहीत आहे, म्हणून मी त्या योजना आधी बनवून ठेवलेलं आहे. तर तुम्ही निश्चितच ते रिकाम्या वेळेत जा, तुम्हाला जा पण वेळ मिळेल त्यावेळेस तुम्ही जा. सर्वप्रथम आधी या व्हिडिओला लाईक करून टाका आणि प्रश्न विचारा तुम्हाला जर काही पण कन्फ्युजन असो. आणि व्हिडिओमध्ये एक डिस्क्रिप्शन बॉक्स आहे, तर डिस्क्रिप्शन बॉक्स तुम्ही वाचा. मी या व्हिडिओमध्ये सांगितलेली सर्व A to Z आकडेवारी माहिती त्या वेळ तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. ठीक आहे, जेणेकरून तुम्ही ते वाचूसुद्धा शकता. ठीक आहे. तर हे बघा, मी आपला विषय कोणता सुरू होता, प्लेलिस्टचा. ठीक आहे. तर माझ्याजवळ ते प्लेलिस्ट आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये शेतकऱ्यांसाठी योजना व महाराष्ट्र सरकार योजना. त्याच्यामध्ये तुमच्या घरातली जे पत्नी असेल, लहान मुलगी असेल, आबा असतील, या सर्वांसाठी सरकारनं योजना काढलेली आहे. मग तुम्हाला सांगतो, तुमच्या मुलीचा जन्म झाला बरोबर तिला 1,01,000 रुपये या सरकारकडून मिळतात. त्या योजनेचं नाव आहे कन्या योजना. आता मी संपूर्ण माहिती आता या ठिकाणी तुम्हाला सांगू नाही शकत, तुम्हाला ते व्हिडिओ बघावे लागतील, कारण ते गोष्ट खूप मोठमोठ्या योजना आहेत, माहीत आहे. तुमच्या आईवडिलांना प्रवास करण्यासाठी सुद्धा सरकारनं या ठिकाणी पैसे ऑलरेडी त्यांच्या खात्यात टाकलेले आहे. ठीक आहे. हे अशा सुद्धा योजना आहे त्या ठिकाणी तुम्हाला चारधामच्या यात्रा करण्यासाठी सुद्धा सरकारनं पैसे या ठिकाणी दिलेले आहे. ठीक आहे. म्हणून म्हणजे असे एवढ्या योजना सरकारच्या, तर त्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, तुम्हाला व्हिडिओ पाहावा लागेल. म्हणून तुम्ही जा आणि ते माझे जे आधीचे व्हिडिओ आहे प्लेलिस्टमध्ये जाऊन ते व्हिडिओ बघा. ठीक आहे. तर हे बघा, आता 15 सप्टेंबरपर्यंत तुमच्या खात्यात पैसे येऊन झाले, तुम्ही काही काळजी करू नका. आणि नाही जर आले तर काही काळजी करू नका, आपण नक्कीच शेतकऱ्यांचा आवाज या ठिकाणी उठवू. ठीक आहे. आणि तुम्ही तुमचा प्रश्न मला या ठिकाणी विचारा, नाही आले तर मी तुम्हाला पुढचा व्हिडिओ प्रोव्हाइड करतो, नेमकं होते विषय काय आहे. ठीक आहे. आता आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन योजनेसह. मी भारत सेनात आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.